गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील Congress महाविकास आघाडीचे उमेदवार Bhagirath Bhalke यांना मंगळवेढा तालुक्यातील विविध गावातून जोरदार पाठिंबा मिळताना दिसून येत असून नुकतेच काल दिवसभरात Bhagirath Bhalke हे मंगळवेढा तालुक्यातील पडळकरवाडी, लोणार, ममदाबाद, मारोळ, शिरनांदगी आदी गावच्या दौऱ्यावर असताना त्यांना अनेकांनी भालके गटात प्रवेश करून आपला पाठिंबा दिल्याचं दिसून आलं. तर आज मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला असून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन बबनराव आवताडे, युवक नेते सिद्धेश्वर आवताडे यांनी Bhagirath Bhalke यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून काही दिवसांपूर्वी बबनराव आवताडे यांनी मंगळवेढ्यात समर्थकांची बैठक घेत आगामी विधानसभा निवडणुकीच्या भूमिकेबाबत विचार विनिमय केला होता. त्यानंतर आज त्यांनी आपल्या निर्णयाची घोषणा केली असून आता बबनराव आवताडे यांनी सिद्धेश्वर आवताडे यांची या तालुक्यातील संपूर्ण राजकीय ताकद Bhagirath Bhalke यांच्या पाठीशी उभा करण्याचा निर्णय त्यांनी आज जाहीर केला आहे. मंगळवेढा येथील खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात Bhagirath Bhalke यांच्या उपस्थितीत बबनराव आवताडे आणि सिद्धेश्वर आवताडे यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. आजपासून मंगळवेढा तालुक्यात त्यांचे समर्थक Bhagirath Bhalke यांच्या विजयासाठी परिश्रम घेण्यासाठी सज्ज झालं असल्याचं सांगितलं आहे. बबनराव आवताडे यांच्या या निर्णयामुळे आमदार समाधान आवताडे यांना मोठा धक्का बसणार असल्याचं मानलं जात असून दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत निर्माण झालेली राजकीय परिस्थिती आता पुन्हा एकदा बदलली असून बबनराव आवताडे यांच्या पाठिंब्यामुळे भालके समर्थकांचा मात्र उत्साह आणखी वाढलाय.
दादा, काय सांगाल, आज आवताडे गटाचा पाठिंबा मिळालेला आहे?
या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या निवडणुकीला सामोरं जात असताना आज आपल्या मंगळवेढा तालुक्यातील आदरणीय बबनराव आवताडे साहेबांच्या गटाने, आदरणीय बबनराव आवताडे बाप्पांनी, आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि त्यांच्या या तालुक्यातल्या सगळ्या गाव पातळीच्या शहरातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी सहकाऱ्यांनी एकत्रित बसून आत्ताच त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं या मतदारसंघात या निवडणुकीच्या निमित्तानं मी त्यांना जाऊन विनंती केली की माझी लढाई इथला हुकुमशाही हद्दपार करून लोकशाही टिकवण्यासाठी आहे, ठेकेदारी मक्तेदारी दूर करून आपल्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्यासाठीची माझी लढाई आहे आणि आपला आशीर्वाद द्यावा हे मी त्यांना विनंती केल्यानंतर आदरणीय बबनरावजी आवताडे साहेबांनी पस्तीस वर्षाहून अधिक काळ या भागात तालुक्यात त्या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये प्रत्येक गावात तालुक्यामध्ये आपलं सहकाराचं जाळं विणून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आधार आणि धीर देण्याचं काम गेल्या पस्तीस वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठीचा सहकार क्षेत्र असेल आणि त्यांचा पाठिंबा आज त्या या माझ्या पाठीशी पाठबळ देण्याची भूमिका त्यांनी बजावली किंवा त्यांनी घोषणा केली, त्याबद्दल मी माझ्या वतीनं महाविकास आघाडीचा Congress पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं मनापासून अंतकरणापासून आदरणीय बबनरावजी आवताडे, आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि आवताडे परिवार ग्रुप मंगळवेढा तालुक्यातले सगळे तमाम त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या आशीर्वादामुळं आज उद्याच्या विजयामध्ये विजय संपादन केल्यानंतर तुमच्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून भविष्यातली नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती आपण ताकदीनं एकमेकाच्या हातात हात घालून एकत्रित येऊन लढवून उद्या हा चुकीचा माणूस बदलण्यासाठीची लढाई आहे, त्या लढाईमध्ये आपण जे दिलेलं पाठबळ आहे त्या पाठबळाचं मी मनापासून आभार व्यक्त करत आपल्या पुढच्या काळात तुमच्या आशीर्वादानं त्या पदावरती, कारण निवडून गेलेला आमदार हा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करायला पाहिजे, सर्वसामान्य मायबाप जनतेचं हित डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. मात्र आज गावोगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याला, गावच्या सरपंचाला, प्रमुख पदाधिकाऱ्याला विचारलं असता निधी मागायला गेल्यानंतर, काम मागायला गेल्यानंतर, विकास कामाची भूमिका मांडायला गेल्यानंतर आमच्या गटात या पक्षाचं काम करा, आमचं काम केलं तरच तुमच्या काम करू, अन्यथा तुम्हाला त्रास देऊ. मग पोलीस स्टेशनची भीती दाखवली जाते, त्यांना अधिकारी हाताशी धरून सरकार आमचं आहे हे समजून त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करण्याचं काम या साडेतीन पावणे चार वर्षात प्रत्येक गावात त्या ठिकाणी घडलंय आणि याचा उद्रेक याबद्दलची भावना सर्वसामान्य मायबाप जनतेच्या मनात आहे आणि तीच भावना ओळखून, कारण आज आदरणीय बबनराव आवताडे साहेबांचा गट प्रत्येक भूमिका घेत असताना वैयक्तिक कुटुंबात बसून त्यांनी कधीही कोणता निर्णय घेतला नाही. तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या त्यांच्यासोबत जीवा भावापासून काम करणाऱ्या प्रत्येक सहकाऱ्याला विचारात विश्वासात घेऊनच आज त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे आणि प्रत्येक गावातल्या पदाधिकाऱ्याचं हेच म्हणणे आहे की तालुक्यावरची हुकुमशाही अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी माझ्या पाठीमागं ठामपणे यांनी उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे, त्याचं मी मनापासून अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि पोटनिवडणुकीच्या वेळी जे सदोतीसशे मतांनी माझा झालेला पराभव आज यांच्या पाठबळामुळे, आशीर्वादामुळे त्याच्यात कितीतरी मतानं माझा विजय नक्की निश्चित आहे, ही आज मनामध्ये या ठिकाणी ठाम खात्री आहे.
दादा, काय आज आपण Bhagirath Bhalke यांना पाठिंबा दिलेला आहे, नेमकं काय आहे?
पाच तारखेला आम्ही कालच्या काल गेलेल्या पाच तारखेला आम्ही आमच्या सर्व तालुक्यातल्या लोकांचा कार्यकर्ता मेळावा घेतला होता. त्या कार्यकर्ता मेळाव्यात आपण समाज हितासाठी कोणत्या उमेदवाराला बबनराव आवताडे गटानं पाठिंबा दिला पाहिजे यासाठी विचारविनिमय बैठक घेतली होती. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मिळून बबनराव आवताडे साहेबांना तुमचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे असं म्हणून सर्व अधिकार बबनराव आवताडे साहेबांना दिले. त्यानंतर आम्ही दोनच दिवसात निर्णय डिक्लेअर करणार होतो, पण काही कारणास्तव थोडा निर्णय लांबला. पण आम्ही आमच्या तालुक्यात परत एकदा सर्व सहकाऱ्यांना, सर्व कार कार्यकर्त्यांना, आमचे जिल्ह्याचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांना सर्वांना विचारात घेऊन सर्वसामान्याच्या मागे जाणारा एखादा कोणता नेता असेल तर सर्वसामान्य जनतेतून मत आलं की तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या समाज हितासाठी जर एखादा उमेदवार पाहिजे असेल तर तुम्ही भगीरथ दादांना पाठिंबा द्यायला पाहिजे असं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी, जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी, सर्व सहकाऱ्यांनी आपलं मत बबनराव आवताडे यांच्यापुढे मांडलं. त्यामुळं आज आम्ही दादांना बोलवलं आणि आमचा बबनराव आवताडे गटाचा हा पाठिंबा, जाहीर पाठिंबा लोकांच्या हितासाठी व सर्वांची जी आता जी काय ठेकेदाराची मक्तेदारी चालली आहे ते सर्व ठेकेदारी मोडीत काढून भगीरथ दादा सर्वसामान्य जनतेला न्याय देतील या उद्देशानं बबनराव आवताडे गटाचा पाठिंबा आम्ही भगीरथ दादांना जाहीर करीत आहोत. आणि येत्या वीस तारखेला चार नंबरला हाताचं चिन्ह आहे, या हाताच्या चिन्हावरती बटन दाबून सर्व मतदारांनी व सर्व कार्यकर्त्यांनी भगीरथ दादांना लोकांच्या समाजहितासाठी निवडून द्यावं अशी ही मी बबनराव आवताडे गटा गटाच्या वतीनं विनंती करतो आणि आमचा पाठिंबा, बबनराव आवताडे गटाचा पाठिंबा भगीरथ दादांना आहे असे जाहीर आवाहन करतो.